नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Unit टूचं Part two बघूया. अन्नजन्य धोके यावर माहिती घेणार आहोत. अन्न म्हणजे आपली ताकद, पण अन्न जर दूषित झाले तर ते आपल्याला आजारामध्ये घालू शकते. अन्नातील दूषित घटक तीन प्रकारचे असतात: सूक्ष्मजीव दूषित घटक, रासायनिक दूषित घटक आणि भौतिक दूषित घटक. चला त्याबद्दल जाणून घेऊया. सूक्ष्मजीव म्हणजे एक खूप लहान जीव जे आपण डोळ्यांनी पाहू शकत नाही. अन्नात जे जीवाणू, विषाणू, बुरशी असू शकतात. जीवाणू हे अन्नात जास्त प्रमाणात वाढतात आणि अन्न खराब करतात. काही जीवाणू अन्नजन्य आजार होऊ शकतात, जसं की टायफॉइड, अन्नदोष. दुसरा आहे विषाणू. हे देखील अन्नाद्वारे संक्रमित होऊ शकतात, ज्यामुळे आपल्याला ताप, उलट्या, ताणासारखे त्रास होतात. तिसरं बुरशी. बुरशीमुळे अन्न खराब होते आणि काही वेळ त्यातून विषारी पदार्थही तयार होतात, जे आरोग्यासाठी धोकादायक आहेत. दुसरा आहे आपला रासायनिक दूषित घटक. अन्नात कधीकधी हानिकारक रासायनिक पदार्थ देखील मिसळतात. हे दूषित घटक आपल्या आरोग्यासाठी फारच हानिकारक असू शकतात. ह्यामध्ये पहिला आहे कीटकनाशके. फळे, भाजीपाला किंवा धान्यात कीटकनाशकांचा अतिवापर होतो, ज्यामुळे ते अन्नात राहतात आणि जेव्हा आपण ते अन्न खातो तेव्हा त्याचा त्रास होतो. इतर रासायनिक पदार्थ. अन्न टिकवण्यासाठी किंवा चमक दाखवण्यासाठी काही वेळा हानिकारक रसायनाचा वापर होतो. संरक्षण. आता याचं संरक्षण कसं केलं? काही वेळा अन्न टिकवण्यासाठी रासायनिक संरक्षण वापरले जातात, पण त्याचा अतिवापर शरीरासाठी धोकादायक ठरू शकतो. तिसरा आहे आपला भौतिक दूषित घटक. अनवधानाने मिसळलेले वस्तू जसे की काचेचे तुकडे, धातूचे छोटे तुकडे, कापूस, माती, कागद, प्लास्टिक, कीटकाचे तुकडे वगैरे. हे घटक अन्नाचे स्वरूप खराब करतात आणि कधीकधी हे अन्न खाल्ल्यास जखमाही होऊ शकतात. निष्कर्ष काय आहे? मित्रांनो, अन्नातील या सर्व दूषित घटकांपासून आपले आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी खालील गोष्टी लक्षात ठेवा. स्वच्छ आणि विश्वास ज्याच्यावर असेल त्या ठिकाणाहूनच अन्न खरेदी करा. फळे, भाजीपाला नीट धुवा. अन्न तयार करताना स्वच्छता पाळा. शक्यतो रासायनिक पदार्थ कमी वापरा आणि ताजे अन्न खा. अन्नात काही शंका असल्यास ते वापरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला खालील कमेंट करून सांगा आणि पुढील पार्टसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.